Latest डिझाईनचे नवीन पद्धतीचे डेली यूजचे long mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी बारीक सुई, बारीक का पिवळे मणी आणि त्याच्यापेक्षा मोठे काळे मणी, त्याच्यानंतर ना असे बावन्न दोन नंबर साईजचे गोल्डन मणी आणि झिरो नंबर साईजचे असे सोळा गोल्डन मणी, त्याच्यानंतरून असे मीडियम साईजचे क्रिस्टल मणी आणि अशी वाटी किंवा पेंडन आणि कात्री. सगळ्यात आधी असं आपल्याला दोन पदर ग मंगळसूत्र व्हायचं आहे, त्यासाठी असा चार पदर धागा काढून घ्यायचा आहे, एक साईडला दोन पदर आणि एक साईडला दोन पदर असं. तर आता हे जे दोन पदर आहेत ते आता आपण साईडला ठेवू गाठ बांधून, असं गाठ मारून घ्यायची, नाहीतर मग गुंता होऊ शकतो धाग्यांचा. आणि असं दोन पदर, आता त्याच्या आधी आपण एक पदर ओवून घ्यायचा पहिले. तर असं एका पदरला अशी सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. आणि आता जे वाट्या वापरणार आहे आपण मंगळसूत्रासाठी ते पेंडंट टाईप आहे म्हणून आपण चार पदरी धागा काढायचा आहे. तर असं मागच्या बाजूला पहिले एक पिवळा मणी एक काळा मणी असं ओवून घ्यायचं. चाळीस किंवा पंचेचाळीस मणी ओवायचे. जर तुम्हाला अजून थोडं लॉंग हवा असेल तर मणी वाढू शकता काळे आणि पिवळे. तर मी आता इथं पंचेचाळीस मणी ओवते काळे पिवळे, आणि फक्त काळे मणी मोजायचे मोज ओवताना असं मणी ओवून घ्यायचे. त्याच्यानंतर असा झिरो नंबर साईजचा एक गोल्डन मणी ओवायचा आणि त्याच्यानंतर सहा पिवळे मणी ओवायचे. जर तुमच्याकडे झिरो साईजचा गोल्डन मणी नसेल तर फक्त पिवळे ओवले तरी चालतील. आणि परत असा झिरो साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. आणि असं ओवून झाल्यानंतर ना असे क्रिस्टल मणी ओवायचे. तर मी इथं दहा क्रिस्टल मणी असे ओवून घेतले. बत्तीस इंची मंगळसूत्राच्या अंदाजाने ओवते मी हे. तर तुम्हाला लॉंग हवा असेल तर तुम्ही मागचे मणी वाढू शकता काळे पिवळे. असे दहा क्रिस्टल मणी ओवले असे.
आता मणी ओवून झाल्यानंतर ना असे तीन गोल्डन मणी घ्यायचे आणि तीन गोल्डन मणीच्या मध्ये एक एक क्रिस्टल मणी ओवायचा असा, एक गोल्डन मणी, एक क्रिस्टल मणी, परत एक गोल्डन मणी आणि एक क्रिस्टल मणी, असे तीन ओवून घ्यायचे आणि परत असे दहा क्रिस्टल मणी ओवायचे. आणि असं मागं आपण ओवले झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी, त्याच्यात सहा पिवळे मणी आणि परत झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे. असं ओवून घेतल्यानंतर ना परत दहा क्रिस्टल मणी ओवायचे आणि दहा क्रिस्टल मणी ओवून झाल्यानंतर ना एक गोल्डन मणी, एक क्रिस्टल मणी, परत एक गोल्डन, असे दहा गोल्डन मणी ओवून घ्यायचे असे. आणि ओवून झाल्यानंतर परत एक काळा आणि एक पिवळा असे बारा मणी ओवून घ्यायचे. जर तुम्हाला शॉर्ट पाहिजे असेल साईज तर मग हे मणी तुम्ही कमी होऊ शकता. लॉंग मंगळसूत्र आहे म्हणून मी याला बारा काळे आणि पिवळे मणी ओवून घेतले. तर अशा पद्धतीने आपला एक पदर ओवून झाला. आता सेम दुसरा पदर ओवून घ्यायचा आणि दुसरी बाजू पण सेम ओवून घ्यायची. आता आपली एक बाजू ओवून झालेली आहे सेम मंगळसूत्राची एक बाजू ओवून झाली आहे. आता अशीच आपण दुसरी बाजू पण ओवून घेऊया. या प्रकारे आपले दोन्ही बाजू ओवून झालेले आहेत. आणि आता असे दोन्ही पदर एकत्र करून पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली आणि असं एक मोठा काळा मणी ओवून घ्यायचा आणि हे पेंडन लावून घ्यायचं. असे दोन्ही पदरमधून पेंडल असं ओवून घ्यायचं आणि बरोबर असे दोन्ही पदरमधून असं पेंडन असं बाहेर काढून घ्यायचं, म्हणजे तिथं पॅक होऊन जातं.
आता मागून धागा कट करून घ्यायचा. आणि तुम्हाला स्क्रू लावून पॅक करायचं तर करू शकता, नाहीतर मग धाग्याने पण पॅक करू शकता मागून. आणि असा अर्धा इंच धागा ठेवून अशी गाठ बांधून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण लावून घेऊ पेंडंट. असे दोन्ही पदर एकत्र करून अशी सुई लावून घ्यायची. या बाजूला पण एक मोठा काळा मणी होऊन घ्यायचा. असं होऊन झाल्यानंतर पेंडंटचे दुसरं होल याच्यात ओवून घ्यायचे दोन्ही पदरच्या. आणि असं पेंडंट ओवताना पहिले धागा व्यवस्थित करून घ्यायचे आणि दोन्हीच्यामधून असं एक बाजू जी आहे ती अशी वर काढून घ्यायची, म्हणजे इकडं पण पॅक होतं, गाठ बसते इकडं अशी. आणि या बाजूला पण अर्धा इंच धागा सोडूनच पॅक करून घ्यायचं, कारण की हा नायलॉनचा दोरा असतो, यूज केल्यानंतर पाण्याने वगैरे ते टाईट होतो दोरा त्याचा, त्याच्यामुळं असा धागा ठेवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपलं नवीन डिझाईनचे डेली यूजचे long मंगळसूत्र तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.